भंडारा शहराजवळील वैनगंगा नदीच्या मोठ्या पुलावर मोटरसायकलच्या चालकाने स्कूटीला धडक दिली. यात एक जण गंभीर जखमी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. भंडारा तालुक्यातून जाणाऱ्या रायपूर राष्ट्रीय महामार्गावरील वैनगंगा नदीच्या मोठ्या पुलावर दिनांक अठरा जानेवारी रोजी रात्री साडेदहा वाजता दरम्यान उमेश रहांगडाले, वय एकोणतीस वर्षे, राहणार गोवारीटोला, जिल्हा गोंदिया हे स्वतःच्या विना क्रमांकाच्या मोटरसायकलने लाखनीवरून भंडाराला जात असता एका अज्ञात स्कूटीला उमेशने मागेहून धडक दिली. त्यात उमेश यांच्या डोक्याला आणि चेहऱ्याला गंभीर दुखापत झाली. अपघात झाल्याची माहिती महामार्ग पोलीस केंद्र गडेगावचे पोलीस नाईक रामटेके यांनी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान, श्री क्षेत्र नाणीजधाम, रत्नागिरी रस्त्यावरील अपघातग्रस्तांना विनामूल्य चोवीस तास सेवा देणारी रुग्णवाहिकेला दिली. त्यानंतर महामार्ग पोलीस केंद्र गडेगावचे पोलीस नाईक आशिष ठोंबरे, पोलीस नाईक दिनेश रामटेके यांनी घटनास्थळी धाव घेत रुग्णवाहिका चालक प्रमोद मोहतुरे यांच्या मदतीने अपघातातील गंभीर जखमी तरुणाला भंडारा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे. येथे त्याच्यावर उपचार सुरू आहेत.